झालेला आहे. आज या वर्षी मित्रांनो, या वर्षातला मुंबई रंगमंचावरती शाहिरांचे माझे मित्रांनो चार कार्यक्रम झालेले आहेत. आणि बरेच वर्षानं, मला वाटतं कदाचित चार पाच वर्षानं असेल, शाहिरांचा आणि माझा आजचा हा पहिला चार पाच वर्षानंतरचा ओपनचा मित्रांनो आज हा पहिला शो आहे. आणि म्हणून बुवा आजचा जो कार्यक्रम आहे मित्रांनो हा निश्चित तऱ्हेने, कारण बुवा पण अतिशय नामवंत गुणवंत, आता आल्यावर त्यांचा गुण बघाल है ना बाई. आणि निश्चित मित्रांनो आजची जी बारी आहे बुवा, तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे, राजेश बुवा म्हटलं की बारी मित्रांनो झापूक झुपूकच असते है ना. मग बुवाला बुक्की टेंगूळ देऊया ना, झोपल्यावर काय हो, बुवाला बुक्की टेंगूळ देऊया काय, गोलीगत देऊया ना. अगदी दोन्ही आम्हा कलाकारांना शेवटपर्यंत मित्रांनो फक्त अशी तुमची साथ राहू दे. आणि म्हणून बुवा तुमचं जे कारकून आहेत ना खरडवायला, त्यांना पण सांगा की कानाची भोका उघडी ठेवा, कारण मी बोलतोय एक आणि तिथं खरडवता दुसराच काहीतरी. तुमच्या कानात जर कोण मुतणार असेल तर तुम्ही बाहेर या, तुम्ही लिहून घ्या बुवा मी काय म्हणतोय ते. हा मी म्हणतोय एक आणि बुवा इथं आल्या बोलता दुसरंच काहीतरी, म्हणून म्हणतोय बघा गण जाते मित्रांनो, म्हणायचं आहे काय लक्ष असावं. आ आ की तुझ्या विना सखा गणेश मज कोण नाही, मकन कनात भरला तू देवा, अरे या साऱ्या विश्वाच्या ठाई, मनाम मुखी घेता तुझे देह भान हरपून जाई, की नाम मुखी घेता तुझे हे माझे देहभान हरपून जाई, मदास बनून राहीन सदैव देवा, अरे मीच तुझ्याच पायी.
आणि म्हणून बघा मित्रांनो, या वर्षी बाप्पाचं आगमन प्रत्येकाच्या घराघरात झालं. दीड दिवसाचे बाप्पा, पाच दिवसाचे बाप्पा, गौराईचे देखील कालच विसर्जन मित्रांनो झालेलं आहे. अजून दहा दिवसाचा बाप्पा या ठिकाणी आहे. पण ज्या आधी मायेच्या लाडक्या पार्वती पुत्रानं तेहतीस कोटी देवांमध्ये कार्यरंभी पहिला पूजेचा मान मिळवला, त्या विघ्नहर्त्याला आज चराचरामध्ये जई तई काष्टी पाषाणी हा भरमोरलेला विघ्नहर्ता आहे. आणि म्हणून गण मित्रांनो आपल्या समोर ठेवतोय, म्हणायचं आहे काय. आणि एक वाखणण्याजोगी गोष्ट आहे मित्रांनो, शाहिराणी शाहिराणी गेल्या वर्षी माझ्यासोबतच बुवा म्हणजे राजेश बुवा तुमच्यासाठी किती पांड गुणी आहे बघा, चांगला माझा पायगुण आहे. बुवानी माझ्यासोबतच गेल्या वर्षी गण गायला होता आणि अतिशय सुंदर गण आहे बुवांचा. अगं सांगा ये काय काय आणू आहे ना तुझ्या ग गणपतीला, सुंदर बुवांचा गण. पण आमच्या घराण्यातल्या एका शाहिराने बुवांच्या गणाला उत्तर दिलं. तर बुवा परवाच्या वाटतं बारीमध्ये त्यांच्या बोलून गेले की म्हणतात म्हणतात मी राजेश बुवाला लावला तर तुला का दुखला. बुवा राजेश बुवाला लावायला बाबांना विचारून या घरात ना, कारण राजेश बुवाला लावलात, गण बुवा लावायची गोष्ट नाही, गण ही गायची गोष्ट आहे, बरोबर आहे ना? गण ही गायाची गोष्ट आहे बुवा. आणि राजेश बुवाला लावायला राजेश बुवा काय एवढा सोपा पेपर नाही तुमच्या सुटायला बुवा लवकर. म्हणून म्हणायचं का की आळवी तुम्ही रणी आज तुला रे श्री गणनायका, हो आळवी तुम्ही रणी आज तुला रे श्री गणनायका, ओ सिद्धी विनायका तू मंगलदायका, गातो महिमा तुझा रे विनायका, आळवी तुम्ही रणी आज तुला रे श्री गणनायका. One two three four. आळवी तुम्ही रणी आज तुला रे श्री गणनायका, आळवी तुम्ही रणी आज तुला रे श्री गणनायका, सिद्धिविनायका तू मंगलदायका, गातो महिमा तुझा रे विनायका, आळवितो मी रणी आज तुला रे श्री गणनायका, आळवितो मी रणी आज तुला रे श्री गणनायका. ओ सिद्धिविनायका तू मंगलदायका, सिद्धिविनायका तू मंगलदायका, गातो महिमा तुझा रे विनायका, आळवितो मी ओ सर्व देवादी तूच गणेशा, मिळविला पहिला मान, मिळविला पहिला मान, मिळविला पहिला मान. ओ म्हणूनच दिसते आज या भूमीवर मूर्ती गणा तुझी छान, हो छान, मूर्ती गणा तुझी छान, हो छान, मूर्ती गणा तुझी छान. ओ कणा कणात तूच रे भरला, जगात साऱ्या भरून उरला, भक्तासाठी करला तू सुखदायका, आळवितो मी रणी आज तुला रे श्री गणनायका, आळवितो मी रणी आज तुला रे श्री गणनायका. आळवितो मी रणी आज तुला रे श्री गणनायका, आळवितो मी रणी आज तुला रे श्री गणनायका. ओ स्वर्ग मृत्यू पाताळात साऱ्या जीवाना पुरवितो तू तू परोटी, पुरवितो तू तू परोटी, ओ ओंकार प्रधान माझ्या या गणाची किमया आहे फार मोठी.
किमया आहे फार मोठी, किमया आहे फार मोठी.
ओ तुझ्या या कृपेने राजेश तरला, तव भजनात देवा मान हरला. उभा पाठी राहिला तू सदैव या गायका, आळवितो मी रणिया तुला रे श्री गणनायका. आळवितो मी रणिया तुला रे श्री गणनायका.
आळवितो मी रणिया तुला रे श्री गणनायका. आळवितो मी रणिया तुला रे श्री गणनायका.
ओ सिद्धिविनायका तू मंगलदायका, सिद्धिविनायका तू मंगलदायका, गातो महिमा तुझा रे विनायका.
आळवितो मी रणिया तुला रे श्री गणनायका. आळवितो मी रणिया तुला रे श्री गणनायका. आळवितो मी रणिया तुला रे श्री गणनायका. आळवितो मी रणिया तुला रे श्री गणनायका.
ओ आळवितो मी रणिया तुला रे श्री गणनायका.